सांगाल, या ठिकाणी विजयाचा गुलाल लावला गेला आहे.
नाही, विजयाचा गुलाल नाही, पण तुम्हाला माहिती आहे जळगाव जिल्हा हा भाजप, सेना आणि हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे मग महापालिका असेल, या ठिकाणी इथे जिल्हा परिषद असेल, दोन्ही खासदार असतील, आमदार असतील, हे महायुतीचे निवडून येत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्याचा एक उत्साह आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की गुलाल आताच टाकून घ्या. पण निश्चित निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत येईपर्यंत सगळी अनिश्चितता असते. पण याही वेळेला मी सांगेल, मागच्या वेळी जवळपास 4.5 लाख मतं, 4,70,000 मतांनी, विक्रमी मतांनी ही जळगाव लोकसभेची जागा निवडून आलेली होती. आणि यावेळेला आम्ही सांगितलं की आम्ही यावेळेला त्याचाही विक्रम मोडू, आम्ही 5 लाखाच्या वर मताधिक्य या जागेचं या ठिकाणी घेऊ आणि मोठ्या मताधिक्याने यावेळेला स्मिताताई वाघ या ज्या उमेदवार आहेत याही निवडून येतील आणि रावेर मतदारसंघात सुद्धा तेवढ्याच लीडने रक्षाताई खडसे आहेत याही निवडून येतील.
शरद पवारांचं एक वक्तव्य ते जास्त आहे की बाबा निकालानंतर अनेक पक्ष, लहान पक्ष एक काँग्रेसमध्ये विलीन होतील. तुम्ही कसं बघताय?
असू शकतं, शरद पवार सांगतात, पवारसाहेब सांगतात म्हणजे काही ते तथे असेल, कारण जुने जाणकार नेते आहेत. मला वाटतं तर त्यांच्यासोबत शिवसेना आहे, त्यांनी सांगितलं की काँग्रेसचं आमचं तर एक वाक्यताच आहे आणि त्यांचा मूळ जन्म काँग्रेसचाच आहे शरद पवार साहेबांचा. म्हणजे सुरुवातीपासून ते काँग्रेसमध्येच होते, पण मध्येच त्यांनी यशवंतराव चव्हाण यांना मागे टाकून सोडून पक्ष फोडला आणि ते बाहेर पडलेत आणि मुख्यमंत्री झाले. ते आपल्याला जी कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना आताही असं वाटतं की आता पुन्हा आपण काँग्रेसवासी व्हावं. आणि त्याचबरोबर शिवसेना जी आहे उद्धवजींची, त्यांचाही त्यांनी उल्लेख केला की ते पण आमच्यासोबत आहेत. मला वाटतं त्यांनाही ते काँग्रेसमध्ये घेऊन जातील आणि गेले तरी त्यात आश्चर्य वाटण्यासारखं तर काही राहिलेलं नाही आहे, कारण सगळ्या त्यांच्या ज्या आयडिओलॉजी आहेत, सगळी तत्त्व आहेत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची, ते गुंडाळून उद्धव ठाकरेसुद्धा आता काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे काही फार असं घडलंही काही तरी त्यात आश्चर्य वाटण्याची मला वाटतं आवश्यकता नाही.
भाऊ, ते म्हणतात एनडीएतले जे पक्ष आहेत ना ते बाहेर पडण्यात इच्छुक आहे, मात्र मोदींचा त्यांच्यावर दबाव आहे म्हणून ते पडत नाहीत बाहेर.
आता म्हणा साहेब, तुमची इंडी होती, ती इंडी कुठे गेली? इंडिया आघाडी, त्याचा विचार करा तुम्ही. म्हणा तुमच्यासोबतच कुठे राहिला नाही. आता इंडिया आघाडीत मला असं वाटतं की फक्त उद्धवजी, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी हे तीनच राहिलेले आहेत. आपली इंडी तर खूप 40 पक्षांची होती, ती कुठे गेली? तुमच्यासोबत आता कोणी राहिलेलं नाही. त्यामुळे तुम्ही तुमची चिंता करा, आमची चिंता करू नका.
त्यांनी हे पण म्हटलंय भाऊ की जे परत जे जे गेलेले आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे परत दरवाजे बंद झालेले आहेत आता येण्यासाठी.
का तुमच्याकडे येतं कोण आहे? उलट तुमच्यातले बाहेर पडतायत म्हणून दरवाजे बंद करून ठेवा. तुमच्याकडे येतं कोण आहे? तुमच्याकडे दरवाजे बंद आणि उघडे आहे, तर तुमच्या दरवाजे खिडक्या जर उघड्या पडल्या तर तुमच्याकडे जे थोडेफार 5, 7, 8 मतं बोटावर मोठ्यासारखे आमदार राहिलेले आहेत ते सुद्धा बाहेर पडतील. आणि म्हणून तुम्ही अशा काही गप्पा मारू नका. तुमच्याकडे कोणी यायला तयार नाही. तुमचे दरवाजे उघडे ठेवा का बंद ठेवा, फक्त तुम्ही तुमचे लोक आता जे राहिले 10-12 तुमच्याकडे ते सांभाळून ठेवा.